नमस्कार मित्रांनो, दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, Red Fort Bomb Blast. सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दिल्लीतील लाल किल्ल्याजवळील सुनहेरी मस्जिद पार्किंगमधून एक हुंडाई I twenty car बाहेर पडते. ती कार लाल किल्ल्याजवळ एक यू-टर्न घेते आणि थेट समोरील रस्त्यावर येते. सहा वाजून बावन्न मिनिटांनी ती खूप हळू जाते आणि रेड लाईटजवळ जाऊन थांबते. हे रेड लाईट लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एकच्या अगदी जवळ होता आणि काही सेकंदांनंतर एक मोठा स्फोट झाला. हा स्फोट इतका मोठा होता की त्यामुळे जवळच्या किमान सहा कार आणि तीन ऑटो रिक्षा पेटल्या. सुमारे अडीच किमी अंतरावर असलेल्या आयटीओपर्यंत स्फोटाचा आवाज ऐकू आला. सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी दिल्ली फायर सर्व्हिसला एक कॉल आला. त्यांनी सात गाड्या पाठविल्या. एका प्रत्यक्षदर्शीने दिलेल्या माहितीनुसार स्फोटानंतर दहा मिनिटांतच सात वाजता पोलीस पोहोचले आणि सात वाजून पंधरा मिनिटांनी रुग्णवाहिका पोहोचल्या. डॉट्स कनेक्ट केल्यावर एक मोठा कट उघडकीस येतो. लखनौच्या लालबागमध्ये राहणाऱ्या महिला डॉक्टर डॉक्टर शाहिद सय्यद आणि तिच्या कारमध्ये सापडलेली एके फोर्टी सेव्हन. एका डॉक्टरला एके फोर्टी सेव्हनचा काय फायदा? असंख्य लेखानुसार या डॉक्टरचे कुठेतरी संबंध आहेत, ज्यात जैश ए मोहम्मद आणि अन्सार गझवत उल हिंदचा धोकादायक एजन्सीशी संबंध होता आणि त्याची चौकशी सुरू आहे. पण ही तर फक्त सुरुवात आहे. फरीदाबाद पोलिसांनी अल फलाह मेडिकल युनिव्हर्सिटीमधील एका डॉक्टरला अटक केली आहे. डॉक्टर मुजमिल शकील यांच्याकडे एकोणतीसशे किलोग्राम स्फोटके आढळली. डॉक्टरकडे अमोनियम नायट्रेटसारखे स्फोटके आढळली. काय काम आणि तेही अंदाजे तीनशे किलोग्राम. आतापर्यंतच्या सर्व तपासातून असे दिसून आले आहे की डॉक्टर अहमद मोहिद्दीन सईद नावाच्या डॉक्टरला आणि त्याच्यासोबत काही डॉक्टरने त्यालाही अटक केली आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, हे रेसिन नावाचे एक प्राणघातक रसायन आहे. हे सायनाइडपेक्षा जास्त विषारी आहे. बातम्यांनुसार हे संपूर्ण मॉड्यूल अहमदाबाद, लखनौ आणि दिल्लीमध्ये मोठ्या रासायनिक हल्ल्याची तयारी करत होते. सहारनपूरमध्ये डॉक्टर आदिल अहमद राठोड नावाच्या डॉक्टरशी संबंधित एक प्रकरण समोर आले. त्यामुळे जैश ए मोहम्मद किंवा दहशतवादी संघटनेचे पोस्टर्स लावले गेले असते. तुमच्या मनात एकच विचार आला, अरे सर्वजण तुम्ही डॉक्टर असता. या सर्वांचे एकच ध्येय होते, एक भव्य योजना. तर दिल्ली स्फोट आणि दिल्ली घटनेपूर्वी उघडकीस आलेली सर्व प्रकरणे एकमेकांशी जोडलेली आहेत. याला टेरर मॉड्यूल म्हणतात. पण जेव्हा तुम्ही डॉट्स कनेक्ट करता तेव्हा एक नमुना उदयास येतो. Hidden network, invisible ideology. अद्याप या घटनांमधील कोणत्याही संबंधाची पुष्टी केलेली नाही, तरी ते काही उघडकीस येत आहे ते निश्चितच एका पॅटर्नकडे निर्देश करते. लखनौ लालबागमध्ये एका डॉक्टरकडून एके फोर्टी सेव्हन सापडणे. सहारनपूरमध्ये जैश ए मोहम्मदशी जोडलेल्या एका डॉक्टरांकडून सापडणे. फरीदाबादमधील वैद्यकीय विद्यापीठातून एकोणतीसशे किलो अमोनियम नायट्रेट जप्त करणे. गुजरातमध्ये एमबीबीएस पूर्ण केलेल्या डॉक्टरांकडून सापडणे. एक धोकादायक रसायन, रिसिन, चार घटना, चार शहरे आणि चार doctor. Medical background and deadly intention. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासह भेटू.
Yeah.